नुकतंच अस्तित्व हे सुधा मूर्ती यांचं पुस्तक वाचलं. 100 पानी 10 प्रकरणात विभागलेलं हे पुस्तक अतिशय सुंदर असं आहे. यामध्ये भारतीय संस्कृतीचं महत्त्व अधोरेखित करत लेखिकेनं एका तरुणाचा प्रवास उलगडला आहे. हा जीवन प्रवास अतिशय रंजक व रोचक पद्धतीने मांडलेला आहे. अमेरिकेत जन्मलेला रेड इंडियन मुलगा तो एका शीख दाम्पत्याकडे येतो आणि शीख दाम्पत्याकडून पुन्हा तो हिंदूकडे जातो आणि हिंदू संस्कृतीमध्ये तो वाढतो. परंतु ज्यावेळेस हे वास्तव त्याला समजतं त्यावेळेस त्याच्या मनाची झालेली घालमेल, त्याची उदार विचारसरणी, आईवडिलाकडून मिळालेले संस्कार या सर्व बाबीचा अतिशय चांगल्या पद्धतीने ओघवत्या शैलीमध्ये लेखिकेने वर्णन केलं आहे. हे होत असताना त्याला जोडून आलेली जी अनेक पात्र आहेत त्यामध्ये त्या मुकेशची खरी आई, त्यानंतर त्याचा खरा सख्खा भाऊ, त्यानंतर तो ज्या कुटुंबामध्ये लहानपणी शीख कुटुंबामध्ये आला त्या कुटुंबातले संस्कार, त्याच्या आईची घालमेल, नंतर पुढं तो एका हिंदू कुटुंबात आला, त्या ठिकाणी त्या वडिलांनी त्याच्यावर केलेले संस्कार, आईचं मन, त्याच्या मनोभावना याचा सुंदर असा मिलाप करून हे पुस्तक लिहिलं गेलं आहे. आणि यामध्ये शेवटपर्यंत उत्कंठा वर्धित राहते. त्याचबरोबर अनेक नैतिक मूल्येही लेखिकेने सहजगत्या समजून सांगितलेले आहेत, जसे की फुकटचं कुणी कुणाचं खाऊ नये आणि कुणाचीही फसवणूक करू नये, हा मोलाचा संदेश लेखिकेनं या पुस्तकातून दिलेला आहे. त्यामुळं हे पुस्तक एकदा वाचायला हाती घेतल्यानंतर शेवट होईपर्यंत सोडावेसे वाटत नाही. अतिशय दर्जेदार मांडणी आणि वाचकांना खिळवून ठेवण्याचं कौशल्य लेखिकेमध्ये आहे. सुधा मूर्ती ह्या अत्यंत प्रख्यात अशा लेखिका आहेत. मला हे पुस्तक खरोखरच खूप आवडलं.